तुम्ही बाराशे कोटी रुपये ठेवत असते प्रत्येक तुम्ही माझ्याकडे या पाच कोटीचा असलेला असेल दहा कोटीचा असेल पंधरा कोटीचा असेल मला गेलं नाही तर नावाचा संजय चालू आहे का सरकारचा प्रयत्न काय करायचं फक्त वापरायचं कसं तिरकपुरेदार काय काय तुम्ही बाहेर कोटी रुपये ठेवलं असत प्रत्येक आमदाराला तुम्ही माझ्याकडे या पाच कोटीचा आपल्या आपल्याबरोबर चाललेल्या सरकारचा प्रयत्न वापरला तसे अखेर आपण ठेवायचे राज्य